स्टार प्रवाह वाहिनीवरील मुलगी झाली हो या लोकप्रिय मालिकेत विलास पाटील हे पात्र साकारणाऱ्या किरण माने यांना मालिकेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय. ग्रामीण भाषेतील लहेजा हा किरण माने यांच्या लेखणीतून नेहमी स्पष्टपणे जाणवतो. अनेकदा ते राजकीय भूमिकाही मांडताना दिसतात. मात्र आता त्यांच्या याच राजकीय भूमिकांमुळे ते अडचणीत सापडले. ही त्यांच्या राजकीय भूमिका घेतल्यामुळेच त्यांना मालिकेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. #IStandWithKiranMane हा सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतोय. अनेकांनी किरण मानेंवर झालेली कारवाई ही चुकीची असल्याचं म्हटलंय. तसेच हा एक प्रकारचा सांस्कृतिक दहशतवाद असल्याचंच अनेक जणांचं मत पडलंय. किरण माने सोशल मीडियावर नेहमीच ऍक्टिव्ह असतात. अनेक विषयांवर सडेतोड लिखाण करणं, आपलं मत मांडणं हे त्यांचं सुरू असतं. बऱ्याचदा त्यांना ट्रोल देखील व्हावं लागतं. त्या ट्रोलशी ते भांडतात, हमरीतुमरीवर येतात. या सगळ्या गोष्टींमुळे वाहिनीने त्यांना दोनदा समज दिल्याचं देखील सांगण्यात येत आहे. पण तरी सुद्धा किरण माने त्यांच्या राजकीय भूमिका घेत होते आणि त्यामुळेच त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आल्याचं कळतंय. आता प्रेक्षकांचा वाढता दबाव बघता वाहिनी काय निर्णय घेते किंवा किरण माने काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय.